कृष्णा व्हॅली स्कूलचा प्रत्युष कांबळे हा शालेय विभागीय किक बॉक्सिंग स्पर्धेत ठरला विजेता. प्रत्युष कांबळे याची गोंदिया राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेस निवड. विभागीय किक बॉक्सिंग स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम कुपवाडचा विद्यार्थी प्रत्युष प्रशांत कांबळे याने प्रभावी खेळ सादर करत प्रथम क्रमांकावर बाजी मारली. उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर त्याची गोंदिया येथे होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेस निवड झाली असून विद्यालयात मोठ्या आनंदाचे वातावरण आहे. प्रत्युषाच्या या यशात संस्थेचे प्रवीण लुंकड अध्यक्ष, सूरज फाउंडेशन, संगीता पागनीस डायरेक्टर, सुनील फाउंडेशन, अधिकराव पवार मुख्याध्यापक, नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम, विनायक जोशी स्पोर्ट्स इन्चार्ज यांचे मार्गदर्शन, क्रीडा विभागातील शिक्षकांचे प्रशिक्षण आणि शाळेच्या व्यवस्थापनाचे प्रोत्साहन महत्त्वाचे ठरले. सातत्यपूर्ण सराव, मेहनत आणि क्रीडाप्रती असलेले प्रेम याच्या आधारावर प्रत्युषने ही उल्लेखनीय कामगिरी साध्य केली. शाळा व्यवस्थापन, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांकडून प्रत्युषचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात आले असून राज्यस्तरीय स्पर्धेतही प्रत्युष उज्ज्वल यश मिळवेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.